जीवन ह्याचा अर्थ काय? सदेह. संजीवन याचा अर्थ आहे की सदेह तिथं जाणे. मग सहदेह जात असताना दुसऱ्याला घेऊन गेले तरी देह घेऊन जातो ना, दुसऱ्याला घेऊन जाणं देह म्हणत नाही बरं त्याला, त्याला प्रेत घेऊन घेतले घेऊन गेले म्हणतो आपण, म्हणतो का नाही? देह आपलं बघा, जीव गेला तर काय म्हणतो त्याला लगेच आपण बॉडी म्हणतो ना, आपण लगेच प्रेत म्हणतो, बॉडी वरी उचला, नाव घेऊन तर ओळखतो का आपण? नाव तर घेतो का? नाही नाही, ते वरी उचला खाली ठेवा वरी म्हणतो का नाही? मग शिव गेले गेले की आपण त्याला नाव सुद्धा ओळखत नाही. परंतु माऊली मात्र इथं काय केले स्वतः आजही सुद्धा लक्षात घ्या, माऊली देह सोडलेला नाही. आजही माऊली इथं काय आहे? जिवंत आहेत. आजही माऊली इथं समाधीस्थ आहेत. समाधी राज्य आहेत ना आपल्या माऊली. समाधी राजे कोणाला म्हणतात? लक्षात घ्या, आजही इथं तुम्ही तन मन लावून चित्त एकत्रित करून सर्व काही तुम्ही त्याग करून या जग विसरून तुम्ही बसलो तर माऊली तुम्हाला दर्शन दिल्याशिवाय राहत नाही. कारण ते शिवयोग साधक होते, म्हणून ह्या ठिकाणी माऊलीने आत बसले आणि शिवयोग साधनामध्ये लीन झाले. आणि आजही सुद्धा माऊली त्या भगवंताशी एक रूप होऊन शिवयोग साधून गेले, म्हणून त्याला संजीवनी राजा असं, समाधी राजा असं आपण म्हणतो. म्हणूनच आज जगामध्ये मोजक्याच ठिकाणी आहे, त्या त्या ठिकाणी त्या त्या मूल पुरुष असेल श्रीमठाचं, असे संतांचं, कसं आपण ज्ञानोबाचं आपण संजीवनी समाधी म्हणतो, ज्ञानेश्वर महाराजांची तेही सुद्धा असे संजीवनी राजे होत, म्हणजे समाधी राजे तेही होऊन गेले, संजीवन समाधी त्यांचंही आहे. तसं आपल्याही संत शिरोमणी मन्मथ माऊली काय केले तर स्वतः इथं येऊन शिवयोग साधक होऊन आजही इथं.